हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सर्वजण? मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे मंगळवार आणि तुम्हाला जर आवाज येत नसेल फॅनचा तर इथं फॅन चालू आहे, दिसत असेल, कारण गरमी एवढी वाढलेली आहे इकडं. तर अमृतसरमध्ये गरमी म्हणल्यानंतर म्हणजे फॅन वगैरे तर काहीच नाही, त्याच्यापुढे AC शिवाय पर्याय चालत नाही. तर आजचं दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज म्हणजे स्त्रीला अजून स्कूलला पाठवायला टाईम आहे, तोपर्यंत माझं काम वगैरे आवरून घेत आहे. तर आज जरा लेटच झाला उठायला आणि म्हणलं मग बाकीचं सगळं आवरून तर घ्यायला पाहिजे, कारण एकदा घेऊन गेलं की त्याला स्कूलमध्ये नंतर घरी आल्यानंतर सगळं काम करायला नको वाटते, कारण एवढं चढायचं उतरायचं आणि त्यातून बाहेर न आलं की गरमी भरपूर लागते, त्यामुळं काहीच करू वाटत नाही. मग मी घरातूनच सगळं काम वगैरे आवरून जाते. तर आता चपात्या बनवायच्या आहेत अजून, बाकीचं भांडी वगैरे फक्त झालेली आहेत ना, कारण नाश्ता आता स्किपच केला आहे मी, फक्त चहा कॉफी वगैरे बनवते असं काही. तर आता भांडी वगैरे घासून तर इथं कपडेसुद्धा लावलेले आहेत मशीनला. तर चपात्या होईपर्यंत मग कपडे पण होते, मग तोपर्यंत मग फक्त भाजी तेवढी बनवायची राहते. आज भेंडीची भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी मग आता आल्यानंतरच बघू. तोपर्यंत त्याचं टायमिंग आहे स्कूलचं 11, 11:15चं, मग तोपर्यंत सगळं काम तर आवरायला पाहिजे. तर बघू आता आवरते का नाही, तर मग आल्यानंतरच सगळं करायला लागेल. तर तोपर्यंत चपात्या तरी बनवून घेणारच आहे मी, कारण आल्यानंतर मग बाकीचं करायला नको वाटतं. तर चला आज मी त्याचं स्कूल पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला ब्लॉग असाच कंटिन्यू करा आणि जर चॅनलवर कोण नवीन असाल तर त्यांनी सुद्धा प्लीज सबस्क्राईब, कारण नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर खूप खूप महत्त्वाचा आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून टाका आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते सुद्धा कमेंट करून सांगा. फायनली चपात्या तर बनवून झालेल्या आहेत. आता ह्याची भाजी तेवढी आल्यानंतर बनवणार आहे. धुवून ठेवलेत भेंड्या स्वच्छ, दूध तापवलेलं आहे आणि भांडी पण एवढीच आहे, ती पण आल्यानंतर घासणार आहे. आणि बघा ऊन किती पडलंय वरती. तर चला आता पटकन कपडे वाळत घालते आणि जाते नंतर खाली. उर्वीचा कालवा पण चालू झालाय, तर अगोदर आवरते, कपडे घालते वाळत आणि नंतर खाली जाते.
तर जस्ट सगळं आवरलं, कपडे वगैरे वाळत घातल्यावरती खाली येत होती तोपर्यंत उर्वीचा रडायचं चालूच होतं. तर लगेच पटपट आवरलं. वाजले होते 11 आणि जायचं होतं 11:15 वाजेपर्यंत. तर चालत जायला थोडंसं म्हणजे जवळच आहे, जास्त काही लांब नाही, पण त्या उर्वीचा तरी पण कालवा चालूच होता. तर आवरून झालं होतं. आता चला पटपट जाऊयात, 11:15 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. तसं पण काही एवढं परफेक्ट टायमिंग नाही. तर आता आम्ही जाणार आहे. तर श्रीचं आवरून झालं तर त्याला बाय बाय कर म्हणत होते. आणि त्याचं तोंड बघा, त्याला स्कूलला जायचं तिथं रडायचं नाही म्हणलं की घरातूनच तोंड म्हणजे एवढं वाईट करतो की त्याला नको वाटतं जायला. म्हणजे घरातून जातो चांगला बिना रडता, आणि तिथं गेलं की रडायला चालू होतं. गेल्या गेल्या तिथं त्याला समजतं लगेच आणि आत घेऊन जाते, त्याला माहिती आहे. तर तिथं गेलं की लगेच रडायला चालू करतं. आणि मला तिथं ऑफिसमध्ये बसायला लागते उर्वीला घेऊन, तर तिथं बसूया म्हणतो, पण त्याच्या काय ते क्लासमध्ये जायला नको म्हणतोय. तर आता निघालेलो आहे घरातून. तर चला मी त्याचं स्कूल पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
हाँ जी मैम, आप
तर जस्टच आम्ही आता आलेलो आहे घरात. तर एका तासामध्येच आलो बघा. 11 वाजता गेलतो, 12 वाजलेले आहेत आता बरोबर. तर 10-15 मिनिटच बसतोय, त्याच्यावर जास्त बसतच नाही. त्याला वाटतंय की मम्मी गेली की काय, तर लगेच रडायला लागतोय. तर आता आलेलो आहे आणि आता भाजी पण बनवायची राहिलेली आहे. तर इथं चाललंय उर्वीचं बघा रडायचं, कशी रडते. काय काय झालं काय?
कारण आल्यानंतर दोघांचा पण कालवा चालू होता. तर तिला अगोदर झोपवलं आणि श्री पण झोपला आणि खूप दमवलं, कारण गेल्यानंतर 10-15 मिनिटच बसला जास्त, त्याच्यावरती जास्त काय बसलाच नाही. कारण पहिल्यांदा तर मुलं लहान दमवतेतच स्कूलमध्ये जायला. तर असं म्हटलं ठीक आहे, कारण एवढाच प्रॉब्लेम होतं की उर्वीला पण घेऊन जायला लागते आणि तिला पण सोबत तिथंच घेऊन बसायचं म्हटल्यानंतर तिला पण एका जागेला बसू वाटत नाही आणि त्याला जोपर्यंत सवय लागत नाही तोपर्यंत मग थोडंसं ॲडजस्ट करायला तर लागणारच. तर असं म्हणलं आता अजून भाजी पण बनवायची राहिलेली होती, बाकीचं तर काम सगळं आवरून गेलेच होते. चपात्या तर बनवून झालेल्या आहेत, आता फक्त भाजी बनवणार आहे. तर भेंडीची भाजी तर झालेली आहे बनवून, त्याच्यामध्ये चटणी घालून केली आज वेगळ्याच पद्धतीनं, कारण त्या दिवशी घरात मिरच्या नव्हत्या त्यामुळे मी चटणी टाकून केली होती भेंडीची भाजी. तर तीच आवडली होती सगळ्यांना, तर त्या दिवशी केली ती तशीच करा म्हणल्यानंतर मग मी आज पण तशीच केली. तर चला आता श्रीचं पप्पा पण येतील थोड्या वेळात, फोन केलता 10 मिनिटात येतो म्हणले, ते आल्यानंतर मग जेवण वगैरे करणार. श्री आणि उर्वी दोघं पण झोपलेले आहेत. तर चला.
तर बघा दुपारी थोडंसं जेवण करून आराम करायचा होता, पण तोपर्यंत AC repair करायसाठी आला माणूस. त्याच्यामध्येच मग 1 तास 1.5 तास गेला असेल, कारण आता गरमी पण चालू झाली आहे, त्यामुळं मग रिपेअरसाठी आलता माणूस.
दुपारी चहा वगैरे झाला आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की आमच्या जाऊबाई येणार आहेत, तर त्यांच्यासाठीच आता सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवणार आहे. तर ते येतील आता संध्याकाळी 12 वाजेपर्यंत, कारण ट्रेन संध्याकाळी. तर बघू आता किती वाजता येतील काय माहीत नाही, पण आल्यानंतर तर जेवण करायलाच लागणार. तर जेवण बनवणार आहे. तर आता मिरची घालून भात केलाय आणि तुरीची डाळ इथं शिजवून घेतली आहे. आता कणिक मळणार आहे. चला पटपट सगळा स्वयंपाक आवरते, कारण नंतर खूप लेट होईल, कारण सगळ्यांसाठी जेवण बनवायचं आहे. त्यामुळे मग
स्वयंपाक करायला जरा वेळ लागेल आणि उर्वी पण दमवते, त्याचं भाजी अगोदर बनवून घेते आणि नंतर चपात्या बनवून घेते. तर कणिक पण मळायची राहिलेली आहे. तर चला मग अगोदर सगळा स्वयंपाक बनवून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते काय काय बनवलेलं आहे ते. तर शेवटी माझा सगळा स्वयंपाक बनवून झालेला आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला मी काय काय बनवलेले.
तर बघा, इथं चपात्या बनवून झाल्यात, पापड थोडंसं तळून घेतले, भात बनवलेला आहे आणि तुरीच्या डाळीची आमटी बनवलेली आहे. सगळं काम वगैरे आवरून झालेलं आहे. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.